वेळा पंतप्रधान झाले. आता मोदीजी 3 वेळा पंतप्रधान झाले, त्याच्यातून आम्ही माजलो पण नाही. 2 होते त्यावेळेला खचून बसलो नाही आणि 303 आले आणि तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले म्हणून आम्ही काय माजलो नाही. ह्या सगळ्या पक्ष संपवून टाका, हे आणलं त्याला उचलून, असं आम्ही केलं नाही. त्यांना वाटतंय की भविष्य बीजेपीचं आहे, भविष्य मोदींचं आहे, म्हणून ते येतात. आल्या आल्या त्यांना साखर कारखान्याला मदत झाली, ती काही ते तिकडे काँग्रेसमध्ये राहून झाली नसती. पण आता हे सरकार 29 पर्यंत जात नाही, 237 वाला आहे का हो? तर 237 वाले पण सरकार जातं नाही जात ना. त्यामुळे 4 वर्ष हेच आहेत, वरती तेच मोदीच आहेत, इकडे फडणवीसच आहेत. मग संग्राम थोपटेसारखे ज्यांना आपल्या समाजाच्या विकासाची काळजी असते ते पक्षात येतात. आमचेही जुने कार्यकर्ते इतके मनाने मोठे आहेत की त्यांना थोडे खळखळ करतात. मला असं कळलं की या निवडणुकीत एका दुसऱ्याची खळखळ चालू आहे, ती आज दुपारी 3 पर्यंत संपेल. खळखळ करतात पण सामावून घेतात आणि मग म्हणतात की संग्राम थोपटे तुम आगे बढो. मी पण म्हणतो संग्राम थोपटे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ. असं नाही म्हणत की तुम्ही पुढे व्हा, आम्ही जरा नंतर येतो, सगळे बरोबर जात असतात. आणि त्यामुळे कोणी त्याच्यावर टीका करण्याचं कारण नाही. ही सभा तो इतिहास मांडण्याची नाही. नाही तर मी तर असा भयंकर माणूस आहे की नम्र बोलतो पण आकडेवारी सहित बोलतो. मग 80 साली काय झालं, का कोण कोणाकडे गेलं, कोणी कोणाला दगा दिला, हे मोठी मोठा इतिहास आहे. त्यामुळे संग्राम थोपटे बीजेपी झाले असतील तर ते लोकांच्या कल्याणासाठी आले. त्यामुळे यावर नका निवडणूक नेऊ. निवडणूक न्या, पिण्याला पाणी देणार देणार, चला यांना मतदान द्या. आता विरोधी मंडळी म्हणाले की आम्ही पिण्याला पाणी देणार आहे, तर त्यांचं सरकार असलं पाहिजे ना. म्हणजे जरी समजा इथे अजित पवारांचं सरकार असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ना. त्यामुळे अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजींना मतदान करायचं की अजितदादांना करायचं, तर सगळे आम्ही ताटात वाटीत आहोत हे मान्य आहे, पण देवेंद्रजींना मतदान करायचं असा आपण निर्णय करा असं आवाहन करतो.